आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ धाराशिव यांच्या तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडून धाराशिव जिल्हाधिकारी यांना दिले चौकशीचे आदेश. परंडा तालुक्यातील निवडणूक अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीची गंभीर दखल घेत राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांनी धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना सखोल चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष फारुख उस्मान शेख, मुक्काम पोस्ट कुंभेफळ, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी परंडा निवडणूक अधिकारी व त्यांच्याशी संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार अर्ज सादर केला होता. या तक्रारीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने ही कारवाई केली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मुंबई येथील कार्यालयातून 10 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित झालेल्या अधिकृत पत्रात संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून चौकशी अहवाल तात्काळ आयोगाकडे सादर करण्याचे स्पष्ट निर्देश धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या आदेशावर आयोगाचे उपसचिव राजेंद्र पाटील यांची स्वाक्षरी असून निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आयोगाने तक्रारीची गांभीर्याने दखल घेतल्याचे यावरून स्पष्ट होते. दरम्यान, या चौकशीतून परंडा निवडणूक अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांच्या भूमिकेबाबत काय निष्पन्न होते, चौकशी अहवालानंतर पुढील कार्यवाही निवडणूक आयोग काय करतात, याकडे परंडा तालुक्यासह संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.